हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आज आपण चिकाची वडी पाहणार आहोत. तर अगोदर 2 वाट्या गूळ घ्यायचा आहे, वेलची पूड, जायफळ पूड, आपले घरचे दूध घ्यायचे आहे. तर अगोदर आपण चिकाचे दूध आणलेले आहेत, बाहेर डेअरीतून आणलेले आहेत ते. तर ते अगोदर पातेल्यात सोडून घेऊ आपण. तर आपण सोडून घेतलं आहे दूध पातेल्यामध्ये. नंतर आपण आता त्यामध्ये गूळ घालायचा आहे, गूळ घालून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये दूध घालायचं आहे. आता छान विरघळून घ्यायचं आहे. दूध विरघळेपर्यंत छान ढवळत राहायचं आहे आपल्याला छान. बघा, पहा दुधाचा कलर बदलला आहे. आता गूळ घातल्यामुळे दुधाचा कलर बदललेला आहे. आता गूळ आपला विरघळत आला आहे. नंतर ते 2 कुकरचे डबे मी कुकरमध्ये लावणार आहे, तर कुकरचे डबे घेणार आहे आता. त्यामध्ये कुकरच्या डब्यामध्ये ते गाळून घ्यायचं. नाही तर काय होतं, आपल्या गुळामध्ये केर म्हणजे कचरा वगैरे असू शकतो किंवा रेती असू शकते, त्यामुळं ते गाळून घ्यायचं, म्हणजे ते कचकच लागणार नाही आपल्याला, वड्या खायला कचकच लागणार नाही. त्यामुळं ते दोन्ही डब्यात छान गाळून घ्यायचं आहे. तो खाली चिटकून बसतो गूळ, त्यामुळे परत एकदा व्यवस्थित हलवून घेऊन सगळं गाळून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपली वेलची पूड आणि जायफळ पूड ते दोन्हीमध्ये मिक्स करून ते दोन्ही पण मिक्स करायचं आहे आणि दोन्हीत निम्म निम्म घालायचं आहे ते व्यवस्थित, आणि ते छान एकत्र करून ढवळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते खाताना मस्त लागेल, त्याचा फ्लेवर छान येईल, वेलचीचा फ्लेवर मस्त येतो. जायफळमुळे पण एकदम छान लागतं ते, चिकाच्या वड्या खूप छान लागतात. तर या अशा माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा एकदा, खूप मस्त होतात आणि मुलांसाठी पण पौष्टिक असतात ह्या वड्या. तर आता आपला हा पूर्ण ढवळून झालेला आहे, व्यवस्थित सगळं हलवले. तर मी कुकरमध्ये पाणी वतून घेतलं आहे, त्यामध्ये पहिला मोठा डब्बा ठेवून घेतला आहे.
तर परत त्याच्यावरती छोटा डबा ठेवायचा आहे. आता कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅस ऑन करून आपल्याला ह्या कुकरच्या 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. कुकर ठेवून त्याच्यावरती आपल्याला त्याच्यावर ठेवून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून टाकायचा आहे. थोडासा थंड झाला की उघडून पाहायचं आहे. बघा मस्त शिजलेल्या आहे वड्या. आता आपण ते काढून घेऊ. व्यवस्थित काढायचं, जपून जरा व्यवस्थित करायचं आहे. थोड्याशा वड्यात आपल्या थंड होऊन देऊ हा डब्बा. ते पहा कशा झाल्यात मस्त. आता आपला थंड झालेला आहे डबा. आता आपण कट करून घेऊ. बघा मस्त वड्या पडतात, अशा सुट्ट्या सुट्ट्या व्यवस्थित होत आहेत. बघा खूप छान झालेले आहेत वड्या. आता आपण एक सर्विंग प्लेट घ्यायची आहे.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या पद्धतीने तुम्ही करून पहा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.
सर्विंग प्लेटमध्ये आता मस्त आपण वड्या काढून घेणार आहोत.
आणि ह्या पद्धतीने करून पण पहा. धन्यवाद.
ते पहा आता मस्त आपल्या वड्या रेडी आहेत.
Thank you so much.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.